नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
कराडच्या स्वीकृत नगरसेवकपदी सुहास जगताप, जयंत पाटील, नरेंद्र लिंबे यांची निवड. भाजपकडून सुहास जगताप, लोकशाही आघाडीकडून जयंत पाटील तर यशवंत विकास आघाडीकडून नरेंद्र लिंबे यांची निवड करण्यात आली. पाहुयात आमचे प्रतिनिधी हेमंत पाटील यांचा सविस्तर रिपोर्ट.
पार्टीच्या वतीने कराड नगर परिषदेमध्ये स्वीकृत नगरसेवक म्हणून शिवाजी शिवाजीराव जगताप यांच्या नियुक्तीबाबत त्यांच्या पत्र प्राप्त झालेले आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भारतीय जनता पार्टीच्या वतीने कराड नगर परिषदेमध्ये स्वीकृत नगरसेवक म्हणून सुहाजी शिवाजीराव सुहास शिवाजीराव जगताप यांच्या नियुक्तीबाबत भारतीय जनता पार्टीचे गटनेते विजय पांडुरंग वाटेगावकर यांनी पत्र दिलेलं आहे. पहिलं पत्र शिवाजी पांडुरंग पवार यांचे पक्षपत्र देणार आहे. जनता पार्टीच्या वतीनं कराड नगर परिषदेमध्ये स्वीकृत नगरसेवक म्हणून शिवाज सुहास शिवाजीराव जगताप यांची अधिकृत निवड करण्यात येत आहे. व लोकशाही आघाडी कराड शहर यांच्या वतीनं नामनिर्देशन सदस्य निवडीबाबत या ठिकाणी एकूण तीन अर्ज होते. त्यापैकी श्री जयवंत पांडुरंग पाटील यांची निवड या ठिकाणी सूचित करण्यात येत आहे. पवार सुहास संभाजी सुहास संभाजी पवार गटनेते यांच्या वतीने हे पत्र प्राप्त झालेलं आहे. त्यामुळं जयवंत पांडुरंग पाटील यांची या ठिकाणी स्वीकृतपदी निवड झाली असं या ठिकाणी मी जाहीर करतो. विकास आघाडी नामनिर्देशित सदस्य निवडीबाबत त्यांच्या इथं दोन अर्ज वैध ठरण्यात आले होते. त्यापैकी श्री नरेंद्र रामचंद्र लिबे यांची गटनेते विजय पद्माकर यादव यांचे पत्र प्राप्त झालेले आहे. त्यामुळं श्री नरेंद्र रामचंद्र लिबे यांची स्वीकृत नगर नगरसेवक निवड झाल्यास अधिकृत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.